Welcome Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज प्रत्येकाचा आवडीचा पदार्थ म्हणजे तिळाच्या करंज्या. अगदी सोप्या साध्या पद्धतीने एकदम सुंदर पद्धत तुम्ही दाखवलेली आहे. पाहू शकता किती परफेक्ट आपली करंजी झालेली आहे.
चला मग खुसखुशीत आणि लेअरच्या करंज्याला सुरुवात करूया.
चला ठेवा मग इथं.
पाहू शकता किती सुंदर झाले.
बाउल घेतलेला आहे. एक वाटी सुजीच्या चाळणीनं चाळून मैदा घेतलेला आहे. ह्याच वाटीनं मी रवा घेणार आहे. एक वाटीला अगदी नकळत कमी म्हणजे पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. अगदी चिमटभर मीठ घालायचं आहे आणि कोमट केलेलं अगदी एक माप मी तेल घालत आहे. आणि अगदी थोडं थोडं मोजकं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि मस्त असा घट्ट डो करून घ्यायचा आहे. अगदी मोजकं थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडीशी साखरेची पेस्ट घालून घ्यायची आहे एक चमचा, जेणेकरून आपली करंजी खुसखुशीत होते. अशा प्रकारे मस्त असं मळून घेणार आहे मी पीठ. अगदी हलक्या हाताने मी पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता अशा प्रकारे. आता हे पीठ मळल्याला आपल्याला तब्बल अर्धा तास मेन कपडा ठेवायचा आहे, जेणेकरून मस्त मुरलं जातं. अशा प्रकारे मस्त असं पीठ माझं मळून झालेलं आहे, पाहू शकता. आता हे पीठ ह्या मेन कपड्याच्या पन्नीत मी घालून अर्धा तास रेस्ट करायला ठेवणार आहे. एक प्लेट घेतलेले मस्त असे निवडलेले स्वच्छ पांढरे तीळ घेतलेले आहे. वाट्या पांढरे शुभ्र तीळ स्वच्छ केलेले घेतले आहेत. लोखंडी कढई घेतलेली आहे, मस्त असे तापलेले आहे आणि त्यात आपण हे पांढरे शुभ्र तीळ मीडियम गॅसवर भाजून घेणार आहोत. मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी लो गॅसवर कमीत कमी दोन ते चार मिनिटं मस्त भाजून घ्यायचे आहेत. जास्तही भाजून घ्यायचं नाही, कारण करंजी कडवट लागत असते, त्यामुळे फक्त दोन ते चार मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचे आहेत लो गॅसवर. शकता मस्त असे दोन ते चार मिनिटं झालेले आहेत आणि मस्त असं तीळ तडतड होत आहे, कलरही चेंज झालेला आहे बऱ्यापैकी. तर चला आता आपण हे तीळ साईडला काढूया आणि थंड व्हायला ठेवूया. जोपर्यंत थंड होत नाही तीळ तोपर्यंत आपल्याला पुढची प्रोसेस करायची नाही. तर मी गॅस बंद केलेला आहे आणि मस्त असं तीळ आता साईडला ठेवणार आहे. तीळ थंड झालेलं आहे, पाहू शकता हाताने तुम्ही सहज धरू शकता एवढं थंड झालेलं आहे. चला मग आता आपण ह्याची पेस्ट करून घेऊया. दोन पाहू शकता दोन वाटी तिळासाठी मी एक वाटी खिसलेलं खोबरं घेतलेलं आहे काळ्या पाटीचं. हे आपल्याला ह्या आतमध्ये घालायचं आहे. दोन विलायची सालपट प्लस विलायची आतमध्ये मी ह्याच्यात घालणार आहे. पाहू शकता वाटेनं दोन वाटी तीळ घेतला आहे, त्याच वाटेनं दीड वाटी साखर घ्यायची आहे. एक आणि हे अर्धी वाटी. हे पूर्ण सारण एकत्र करायचं आहे आणि हे सारण आपल्याला बारीक करून घ्यायचं नाही, तर फक्त एवढं सारण आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मस्त असं सारण घ्यायचं आहे आणि हे ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. शकता मस्त असं सारण आपलं मीडियम पेस्ट झालेले आहे. पहा आता उरलेलंही सारण मी बारीक करून घेते. हे दुसऱ्या हे आणखी पाहू शकता हे दुसऱ्या स्टेपचं सारण बारीक करून घेतलेलं आहे. आता लास्ट स्टेप राहिलेली आहे, तेही मी बारीक करून घेते. मी विलायचीचे अख्खे बोंडे टाकलेले आहेत, त्याच्यासहित मी बारीक करत आहे. तर अशा प्रकारे एकंदर आपलं पूर्ण सारण बारीक झालेलं आहे. मस्त असा खमंग वास तिळाचा येत आहे आणि आपला बाकूर आता हे खिसलेलं काळ्या पाटीचं खोबरं आतमध्ये घालून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता मस्त असा तिळाचा खोबऱ्याचा बाकूर तयार झालेला आहे. आता तुम्हाला काही एक घालण्याची आवश्यकता नाही, एकदम परफेक्ट बाकूर आपला झालेला आहे. मस्त असा भन्नाट चव देणारा झालेला आहे. तर चला मग आता वेळ न घालवता मस्त अशा करंजीला सुरुवात करूया. तीस मिनिटं झाले आहेत. पाहू शकता मस्त असं आपलं पीठ मुरलं आहे, एकदम मस्त असं मुरलं आहे, परफेक्ट. पहा किती छान झालेलं आहे. आता मी अशा प्रकारे बाहेर काढून घेतलेला आहे आणि अगदी छोटंसं थोडासा मैदा घ्यायचा आहे वाटल्यास आणि अशा प्रकारे तुम्ही लाटी घ्यायची आहे करून. पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही करायचं आहे आणि पोळीपाट घ्यायचा आहे, थोडासा मैदा लावा आणि आता ही लाट लाटून घ्यायची आहे आपल्याला. लाटी लाटून घ्यायची आहे, अगदी पातळ मी लाटून घेत आहे.
मी लाटून घेतलेली आहे. वरती आपल्याला थोडंसं साजूक तूप घालायचं आहे. मस्त असं साजूक तूप घालायचं आहे. पाहू शकता साजूक तूप घालायचं आहे. आणि आता ह्याच्यावर आपल्याला तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल आहे ती तुम्ही घालू शकता. थोडं थोडं मी कॉर्नफ्लॉवर घालत आहे. पाहू शकता मस्त असं अशा प्रकारे आपल्याला वरती हे करायचं आहे, एकजीव करायचं आहे. आणि मस्त अशी लाटी अगदी अलगद अलगद गोल गोल करून घ्यायची आहे. पाहू शकता एकदम मस्त मुलायम पीठ झालेलं आहे. अशा प्रकारे पहा मस्त असा चाकूच्या साहाय्याने मी अशा प्रकारे कट करून घेणार आहे. तुम्हाला जशी लाटी करायची आहे तशी तुम्ही करून घेऊन करून घेऊ शकता. पाहू शकता मी अगोदर अशा प्रकारे कट करून घेत आहे. पहा, कारण असं केल्यामुळे मस्त आपली खुसखुशीत करंजीची लेअर होते. तर तुम्हाला एक दाखवते पहा अशा प्रकारे. तर अशाच प्रकारे आता असं दाबायचं आहे आणि लाटायची आहे. अशा प्रकारे घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही थोडंसं मैदा घालू शकता अशा खालीवरी जर चिटकत असेल तर. आणि अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. मस्त लेअर येते आणि मस्त खुसखुशीत आपली करंजी होते. पहा एकदम मस्त सारण झालेलं आहे लाटीचं, एकदम मऊ मुलायम लाटीचं सारण झालेलं आहे. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही लाटून घेऊ शकता. अशा प्रकारे चारी बोटावर घ्यायचं आहे मस्त ही लाटी आपली. आणि पाहू शकता तिळाचं सारण अगदी एक चमचा पहा आणि अगदी थोडंसं असं दीड चमचा आपल्याला एकूण सारण घ्यायचं आहे. आणि फुलपात्रात मी साधं पाणी घेतलं आहे, ते साईडनं अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल असं पाणी का लावायचं, तर असं पाणी लावल्यानंतर आपली एकही तिला तेलात करंजी सुटणार नाही, फुटणार नाही. तर पाहू शकता मस्त अशी करंजी आपली परफेक्ट चिटकली गेलेली आहे. तर पहा अशा प्रकारे मी करंजी तयार केलेली आहे. आता आणखीन एक तुम्हाला करून दाखवते. एक गोळा घेतलेला आहे मस्त असं. आता त्याच कंडिशनमध्ये मी लाटून घेत आहे. पहा मस्त असं लाटून घ्यायचं आहे. जेवढी लांबली जाते आहे.
पहा अशा प्रकारे मी लाटून घेतलेली आहे मस्त अशी लाटी. ती अशा प्रकारे चारी बोटं वर हे लाटी ठेवायची आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दीड चमचा सारण भरायचं आहे. दीडच का भरायचं आहे तर मस्त अशी आपली करंजी फुलली जाते. साईडला त्याच कंडिशननुसार पाणी लावायचं आहे आणि मस्त अशी चिटकून घ्यायची. पाहू शकता अगदी मस्त चिटकली जाते, एकदम परफेक्ट आपली करंजी होते. पहा किती आकर्षक आणि सुंदर झालेली आहे. तर चला मग बाकीच्याही करंज्या मी अशाच पद्धतीनं अशाच स्टेपनं करते. पाहू शकता अशा प्रकारे अगदी साच्याचा वापर न करता सुंदर अप्रतिम अशा आपल्या करंज्या झालेल्या आहेत. तुम्ही कोणतीही करंजी पाहू शकता किती परफेक्ट, फक्त हाताने आपण साच्याचा उपयोग केल्याने मस्त अशा टेक्निकनं मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे करंज्या केल्या आहेत. चला आता आपण तळून घेऊया. पाहू शकता मस्त असं आपलं तेल गरम झालेलं आहे. चला आता आपण एक एक करून करंज्या आतमध्ये सोडूया. पाहू शकता अगदी अलगद आपण करंजी उचलू शकता आणि मस्त अशी सोडू शकता तेलात. पाहू शकता किती व्यवस्थित आपल्याला सोडता येते. आणि पहा एका टायमाला मी फक्त चार टाकणार आहे. एकदम मीडियम गॅस आहे. टाकल्यानंतर दोन मिनिटं आहे त्याच कंडिशनमध्ये सोडायचं आहे आपल्याला. आणि पाहू शकता अशा प्रकारे पलटी मारून घ्यायची आपल्याला. एकदम पाहू शकता किती मस्त पांढरा शुभ्र कलर दिसत आहे, एकदम मस्त. एकदम पहा किती सुंदर फुगे आलेले आहेत करंजीवर, मस्त अशी फुगली आहे आणि बुडबुडे ही कशी छान दिसत आहे. परफेक्ट आपली करंजी होत आहे. अतिशय सुंदर अशा कंडिशनमध्ये आपली करंजी तळत आहे. दोन तीन वेळेस मी खालीवरी करत आहे. दोन्ही साईडनं व्यवस्थित आपली तळलीच पाहिजे त्यासाठी. पहा अशा प्रकारे मस्त अशी आपली करंजी तळून झालेली आहे. करंजी केव्हा कळेल, जेव्हा साईडचे बुडबुडे हे कमी होतील तेव्हा. तर पाहू शकता साईडचे बुडबुडे कमी झालेले आहे. आता मी करंज्या काढून घेत आहे अशा प्रकारे. पाहू शकता किती पांढरे शुभ्र आणि किती प्रत्येक करंजीवर किती सुंदर बुडबुडे आणि फुगे आलेले आहेत. आणि ही तळलेली करंजी मस्त अशा पेपरवर आपल्याला सोडायची आहे, तेल विरहित होतात. पाहू शकता आणखीन पहिला घाणा झाल्यानंतर दोन मिनिटं आहेत तशाच कंडिशनमध्ये आपल्याला तेल ठेवायचं आहे. दोन मिनिट आहे त्या कंडिशनमध्ये ठेवलेले आहे आणि पाहू शकता अगदी अलगदपणे मी एक एक करंजी करून चार करंज्या सोडणार आहे. पहा, अतिशय सुंदर अशा आपल्या करंज्या झालेल्या आहेत. एकही करंजीचं तोंड फुटलं नाही किंवा काही नाही. मस्त असा आता तेलही गरम झालेलं आहे, मस्त असा कलरही येत आहे आणि स्वाद तर काय विचारायचा सोय नाही, भन्नाट स्वाद घरात येत आहे स्वीट. पहा किती सुंदर करंजी होत आहे, एकदम पांढरी शुभ्र, प्रत्येक करंजीवर मस्त असे बुडबुडे फुगे दिसत आहेत. पहा एकदम टम्म असे फुगलेल्या करंज्या झालेल्या आहेत आपल्या. मस्त सारण झालेलं आहे, तसंच लाटीचंही सारण परफेक्ट झालेलं आहे. पहा एकदम मस्त करंज्या तळत आहेत. पहा एकदम छान, फक्त दोन ते तीनच सेकंदात आपल्या पूर्ण करंजे तळल्या जातात. तर अशा प्रकारे मस्त अशा करंज्या तळून झालेल्या आहेत. पहा किती सुंदर बुडबुडे आलेले आहेत, फुगे आलेले आहेत. आता अशाच प्रकारे अशाच टेक्निकनं पुढल्या उरलेल्या मी पूर्ण करंज्या तळून घेते आणि तळल्यानंतर अशा पेपरवर ठेवून घ्यायचे आहे. जस्ट आताच तळून झालेले आहेत. पाहू शकता किती आकर्षक आणि सुंदर झालेले आहे. तुम्ही करंजी पाहू शकता किती टम्म फुगलेली आहे आणि तोंडही पहा किती परफेक्ट चिटकलेलं आहे. आणखीन तुम्हाला एक दाखवते, पहा एकदम भन्नाट असे झालेले आहे, एकदम सुंदर. तर तुम्ही पाहता क्षणी तुम्हाला किती मऊ लुसलुसीत, जस्ट नाव आत्ताच मी तळून लगेच तुम्हाला अगदी गरम गरम आहे. पहा एकदम मऊ लुसलुशीत, अगदी म्हाताऱ्या माणसाने होटाने खाण्यासारख्या अशा मस्त करंज्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही पहा किती लेयर करंजीला पडलेली आहे, पडद्याला पडलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी मैत्रिणींना आवडली तर please please like share subscribe करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.